पुण्यामधील पोलिसांच्या कारवाईवरती आम्ही विचारलेल्या प्रश्नावरती तुम्ही काय कौल दिलेला आहे तो कौल पाहण्यासाठी जाऊयात आपल्या पोल सेंटरवर. तर पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणानंतर अनेक बारवर बंदी, त्रास देण्याचा प्रयत्न, पब Bar मालकांचा हा आरोप पटतो का? यूट्यूबवरती 44,000 मतं प्राप्त झालेली आहेत. होय म्हणतायत 53%, 47% म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवर एकूण 4,000 मतं. होय आणि नाही हा पर्याय निवडणाऱ्यांची टक्केवारी पाहूयात. होय म्हणतायत 56%, 44% म्हणतायत नाही. त्यानंतर फेसबुकवर तुम्ही कशा प्रकारे व्यक्त झालेला आहात? होय म्हणतायत 33%, 67% म्हणतायत नाही. तर एक्सवरती आलेल्या ज्या प्रतिक्रिया आहे, तुम्ही काय कौल दिलेला आहे एक्सवर, तर होय म्हणतायत 35%, 65% म्हणतायत नाही. 18 मे रोजी पहाटे पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये रस्त्यामध्ये जे घडलं त्याची संतप्त प्रतिक्रिया केवळ पुण्यातच नव्हे तर राज्यात आणि देशभरात उमटली. आरोपी असलेल्या बिल्डरच्या अल्पवयीन मुलाच्या प्रकरणी ज्या गोष्टी घडल्या त्या सर्वांसाठीच अनाकलनीय, अकल्पित होत्या. दोघांच्या मृत्यूमुळे व्यवस्था कुणाच्या बाजूनं असे सवाल थेट विचारले जाऊ लागले. समाज माध्यमांपासून ते रस्त्यावरती हा राग पाहायला मिळाला. पोलीस स्टेशन बाहेर आंदोलनं झाली. मग निवडणुकीच्या धामधुमीतून मोकळ्या झालेल्या सरकारनंही यात लक्ष घातलं. गदारोळानंतर पोलिसांनी आणखी वेगानं पावलं उचलली, कलमं वाढवली, अटक सत्र झालं, पण नागरिकांच्या रागाचा पारा चढलेलाच आहे. आरोपींनंतर आता सर्वांचा रोख वळलाय तो रात्री उशिरापर्यंत सुरू राहणाऱ्या Bar आणि पब्सकडे. ही कारवाई म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण अशी चर्चा आहे. पण यामुळे आता हजारोंच्या रोजगाराचाही प्रश्न उद्भवलाय. हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या लोकांच्या चुकीची शिक्षा ही हजारोंना का? हा कुठला न्याय असा सवाल उपस्थित होतोय. एखादी दुर्घटना घडल्यावर त्यावर घेतली जाणारी ॲक्शन ही स्वाभाविक आहे, पण म्हणतात ना, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. सुरुवातीपासूनच यंत्रणांनी आपापली जबाबदारी ओळखून खबरदारी घेतली असती, वेळीच पायबंद घातला असता तर ही दुर्घटना नक्कीच टाळता आली असती.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.